तर हाय गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललोय खारघरला. पाहू शकता आपण आता आहोत पाम बीच रोडला आणि आपली धन्य इकडे पार्क केले. तर भावाकडे चाललोय आपण बाप्पाच्या विसर्जनाला, बाप्पाला निरोप द्यायला. कसं असतं ना, जेव्हा बाप्पा येतात ना तेव्हा खूप खुशी असते, म्हणजे काय करू आणि काय नाही. तर आम्ही मखर जेव्हा बनवतो तेव्हा खूप एक्साइटमेंट होती, खूप खुशी होती. आणि मखर बनवायला आम्ही मी हे होतो, निशांत भोपी होता, दत्तात्रय कदम होता, सुमित ठाकूर होता, स्वतः विकास पाटील होता. आणि सर्वांनी मिळून दोन दिवसात छान असं मखर बनवला. बाप्पा येऊन पाच दिवस कधी झाले कळलंच नाही. तर आज पाच दिवस झाले आणि आज बाप्पाला निरोप देताना खरंच खूप वाईट वाटतोय. तर चला सर्वात आपण खारघरला जाऊया आणि गणरायाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ आवडता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे पण नाही, रांगोळी नाही.
काय आहे पीठ?
ये बाबू बाजूला हो, बाजूला. हा घे मग. कुंकू काय आहे बरं?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती चाललेत, आम्हाला दुःख होत आहे मित्रांनो.
डिंग डम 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 डिंग डम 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 डम.
माचीस टाकायच्यातच.
अजून लागेल का?
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया, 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 गणपती बाप्पा
मंगल मूर्ती गणपती बाप्पा ठेवू खाली.
मोरया, मोरया.
असं असं ठेवा. हा. काना सांग दे बापाला कुठं चालला बरं आतुचे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
हो कंटिन्यू.
मोरया, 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 मोरया.
अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे.
मोरया मोरया लवकर या मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. गणपतीला लिफ्ट मध्ये मोरया रे मोरया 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 मोरया. आणि कशी जोर घेतलंय बाप्पा मोरया रे.
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया. अरे मंगल मूर्ती.
तर हाय काय, आता आपण पोहोचलोय खारघरमध्ये तलाव म्हणजे श्री समर्थ तलावाजवळ आणि आता आपण गणपती ठेवून आरती करणार आहोत सर्व पहिल्यांदा, त्यानंतर विसर्जन होईल. तर चला आधी आपण जागा शोधूया गणपती ठेवण्यासाठी आणि त्यानंतर आरती. देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती.
सागर मंथन केले, रामाची औषध सापडले, सुगण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू पावती ओ वाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा काळे तुला कराटे वाट मी पाहे देवा वाट मी पाहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप माझा बाप जय हो विठ्ठले माझे माऊली, जय हो विठ्ठले माझे चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन तमेव मा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं ममेव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा. कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
नमन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मो मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की मोरया.
मंगल मूर्ती. तर चला मित्रांनो जाऊया घरी. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.